ब्रेकिंग रोहित रवी पंडित यांच्यावर चॉपर लाकडी दांडके यांनी प्राणघातक हल्ला. 10 ते 15 लोकांनी रोहित पंडित यांच्यावर प्राणघातक हल्ला केला. तुम्ही महार लोक लय माजले, तुम्ही झोपडपट्टीमध्ये राहता, तुम्ही जास्त शहाणे झाले का, असे सांगून त्यांच्यावर प्राणघातक हल्ला करण्यात आला. संजय नगर काटवण खंडोबा या ठिकाणी थंडीमुळे शेकोटी करत होते. आमचे लाकडं कुणी चोरले त्या कारणावरून तुम्ही महार लोक लय माजले, तुम्हाला इथून हाकलून द्यावं लागेल, असे सांगून लाकडी दांडके, चॉपर, गज यांनी प्राणघातक हल्ला करण्यात आला. रोहित पंडित हा सिव्हिल हॉस्पिटलमध्ये गंभीर अवस्थेत ॲडमिट करण्यात आला आहे. पुढील तपास कोतवाली पोलीस स्टेशन करत आहे. सोनईनंतर आता हे दुसरे प्रकरण घडले आहे.
माझं नाव रोहित रवी पंडित. मी राहायला संजयनगरला आहे. मी 9:30 वाजता कामावून संजयनगरला आलो होतो. तिथं सार्वजनिक खुर्ची, तिथं सगळे पोरं बसलेली होती. मी पण तिथं बसलो. तिकडून तो संतोष आला, म्हणे माझे लाकडं कोणी आणले म्हणे. म्हणलं मी नाही आणले म्हणलं. तो मायका बघून शिवाय गाड्या काढायला लागला. त्याला म्हणलं शिवाय नको देऊ. मला म्हणायला लागला तुमची लायकी का म्हणे, असं तसं मला बोलायला लागलं. मला लगेच दोन सापटे आणले त्यांनी तिथं. मी पण त्याला दोन सापटे आणले. मग मी तिथून निघून गेलो. त्यांनी फोन लावले, 10-15 पोरं बोलावले. त्यांच्या हातात एवढं मोठं हत्यार होतं आणि माझ्या इथं मला लागला, पण मी पळायला लागलो. त्याने माझ्या पाठीवर तीन वार केले. पाठीला आठ टाक्या भरले. मग मला माझ्या काका तिथून घेऊन मला डायरेक्ट कोतवालीत घेऊन गेले. कोतवाली मला साहेब लोक मला म्हणले सिव्हिलला जा म्हणे, आम्ही करतो म्हणे सगळं. त्यामुळे मी डायरेक्ट इकडे आलो. मला म्हणले तुम्ही झोपडपट्टीतले म्हणे, तुम्ही खालच्या जातीचे, परत माझ्या नादीला लागलं तर म्हणे तुला जीवच मारून टाकेन. पोलीस प्रशासनाला आमची नम्र विनंती आहे की मला न्याय भेटावा आणि आरोपी लवकरात लवकर अटक व्हावे.